जे BJPला सपोर्ट करतो त्याला आम्ही सपोर्ट करणार नाही. ते आम्हाला उपरे म्हणते, ते आम्हाला देशद्रोही म्हणते. मग त्यांचा एक नवीन नारा आला, कटून घेतो काहीतरी आहे ना ते.
हां, कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे.
तो कटेंगे म्हणजे आम्ही काटणार आहेत असं त्यांना वाटतंय.
म्हणजे BJP वाल्यांना वाटतं.
हां, तर मग BJPला सपोर्ट करून फायदा काय? मुंडे
पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सरकार आता हे बघा, जरांगे पाटलाचं तर काय सरकार येत नाही.
निवडणूक काय उभा केले नाही.
मग दगडापेक्षा इटकर मग पवाराचं सरकार आलेलं, म्हाताऱ्या पवाराचं सरकार आलेलं चांगलं.
आपले शरदजी पवार साहेब.
शरद चंद्र पवाराचं सरकार आलेलं चांगलं राहील.
योग्य उमेदवार वाटतं?
योगेश क्षीरसागर.
योगेश क्षीरसागर उमेदवार योग्य असं वाटतं का बरं योगेश क्षीरसागर?
चांगले आहे ते, लोकांसाठी चांगले आहे की नाही आमच्यासाठी.
आता योगेश क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, अनिल जगताप, ज्योती मेटे, कुंडलिक खांडे उभा आहेत.
योगेश.
योगेश. योगेश का बरं? योगेश काय, कशामुळे योगेश?
नवीन नेता आहे.
नवीन चेहरा आहे. तर नमस्कार, Real Fact Maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण beed vidhansabha मतदारसंघामधील बीड शहरातील जनतेचा काय कौल आहे तो जाणून घेणार आहोत. तर आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ. तर मामा, काय वाटतं, बीड विधानसभेमध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे?
संदीप क्षीरसागर.
संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागरच का बरं? हे काय कारण विशेष?
चांगला माणूस आहे आत्तापर्यंत नाही का, त्याने जे काम केले कुणाला माहीत आहे, कुणाला माहीत नाही, पण तेच यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
म्हणजे आता गेल्या 5 वर्षातही ते आमदार होते, तर तुम्हाला काय वाटतं, ते आमदार 5 वर्ष आमदार असताना विकास झाला आहे बीडचा असं वाटतं का तुम्हाला?
विकास झाला, रोड चांगले झालेले आहे, हायवे रोड चांगले झालेले आहे, ते बंद दुसरा काय भांडणं बिंडणं नाही बीडामध्ये, सुख शांती अमन आहे ह्याच्यात त्यांनी केलेली, जातभेद नाही केलेली आहे, त्याच्यात ते यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
तर 5 वर्षामध्ये त्यांच्या कारखान्यामध्ये विकासही झालेला आहे आणि सुख शांती समृद्धीने म्हणजे समाजामध्ये भांडणं वगैरे नाही आहेत असं यांचं मत आहे. त्यामुळे संदीप भैयात निवडून येत असं यांचं मत आहे. तर काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला कोण निवडून यावं असं इच्छा आहे बीड मतदारसंघामध्ये?
संदीप भैया क्षीरसागर.
संदीप भैया. तर काय कशामुळे बरं संदीप भैयाच?
भैया काय विकास करायला,
विकास केलेला आहे त्यामुळे. तर संदीप भैयाच निवडून यावेत असं आमच्याकडे युवक आहेत बीडमधील, तर त्यांचंही मत आहे की संदीप भैयाच निवडून यावं. तर तुम्हाला काय वाटतं?
संदीप भैया येणार.
ओनली संदीप भैयाच काय विकासाच्या मुद्द्यावर की आणखी काही?
नाही, विकास त्यांच्यामुळे झालेला बीड.
विकास झालेला आहे म्हणायचा. आता 5 वर्ष
नाम नगरसेवक वाढवून काय मतलब नाही, काम विकास चाललेला संदीप भैया
नगरसेवक वडून आमदार होत आहेत नाही तर विकास करावा लागतो आणि तो संदीप भैयाने केला असेल.
केलेला संदीप.
तर धन्यवाद. आपण आणखी प्रतिक्रिया घेणार आहोत. इथे मामू आहेत. मामू, काय वाटतं तुम्हाला, कोण व्हायला पाहिजे बीडचा आमदार?
संदीप क्षीरसागर.
संदीप क्षीरसागरच का बरं?
कोणते काम केले त्यांनी, चांगला युवा नेता आहे.
युवा नेता आहे.
पुढं काहीतरी करणार अजून.
आता 5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांच्या कामं वगैरे झालेले आहेत का?
बरेच कामं केले, काही नाही केले. आता सरकार बी नव्हतं त्यांचा, तरी थोडंफार काम केले. पुढं अजून एकदा निवडून देऊ,
आणखी एक संधी द्यावी अशी तुमची इच्छा आहे.
हा.
तर धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर आपण आणखी प्रतिक्रिया घेणारच आहोत. तर मामो, काय वाटतं, निवडणुका चालू आहेत, कोण आमदार व्हायला पाहिजे बीडचा?
माझा डोकं दुखायला, मला काय विचारू नका सध्या.
काहीच विचारायचं नाही.
नाही, मला लई डोकं दुखायला, धंदा नाही माझा.
लोक <laughs> धन्यवाद. तर काय वाटतं तुम्हाला भैया?
अनिल दादा जगताप.
अनिल दादा का बरं?
विकास होईल बीडचं.
बीडचा विकास होईल असं वाटतं. विकासाच्या दृष्टीने अनिल दादा जगतापच आमदार होणार समजा. तर अनिल दादाला पक्षाने तिकीट नाकारलेलं आहे, तरी पण अनिल दादा अपक्ष उभा आहेत. अनिल दादाच का आमदार होत असं तुमची इच्छा आहे?
आमची इच्छा आहे.
इच्छा आहे म्हणून आणि विकास करावा म्हणून अनिल दादा जगताप. तर धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं भैया, कोण आमदार व्हायला पाहिजे बीडचा?
जे विकास करणार आहे ते आमदार झाला.
तरी काय वाटतं तुम्हाला, कोण विकास करू शकतं? आता योगेश क्षीरसागर उभा आहेत, संदीप क्षीरसागर ही उभा आहेत आणि अपक्षही अनिल जगताप, ज्योती मेटे उभा आहेत, भागवत तावरे उभा आहेत.
योगेश क्षीरसागर चांगलं काम करतील असं वाटतं.
योगेश क्षीरसागरचं काम काय, कशाच्यामुळे बरं? विकासाचा मुद्दा की आणखी काय?
त्यांच्या वडिलाचं चांगलं काम होतं, ते स्वतः एज्युकेटेड लोक माणूस आहे ते.
वडिलाचा चांगला. शिकलेले माणसं आहेत आणि यांचं. तर धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर आपण आणखी प्रतिक्रिया घेणार आहोत. तर काय वाटतं मामू तुम्हाला?
मेरा नको दादा.
सांगा, काय कोण वाटतं तरी पण तुम्हाला काय वाटतं? सर्वसामान्याच्या सगळ्याच्या मत कोण आमदार व्हावं असं इच्छा आहे तुम्हाला?
संदीप भैया.
संदीप भैया. तर धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तिथं आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय वाटतं मामा, कोण बीड विधानसभेला आता निवडणुका लागल्यात, कोणाचं काम चांगलं आहे, कोण आमदार व्हायला पाहिजे?
जनतेचा कल असतो सर.
काय वाटतं तुम्हाला, जनतेचा यंदा कोणाला कल वाटतं?
जनतेच्या जे तळागाळातल्या माणसाच्या विचारधारणाचा माणूस असायला पाहिजे.
बर.
प्रत्येक 5 वर्षाला बदल व्हायला पाहिजे, जेणेकरून त्या व्यक्तीने तळागाळातल्या माणसाला, गोरगरिबाला, हातावर कष्ट करणाऱ्या, पोट भरणाऱ्या लोकांना जो आमदार ओळखीन या मताने त्या आमदाराला निवडून द्यायला पाहिजे.
हा. तर काय वाटतं तुम्हाला असं आता योगेश क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, अनिल दादा जगताप, ज्योतिताई मेटे, पुंडलिक खांडे आणि भागवत तावरे ही उभा आहे, तर तुम्हाला यापैकी कोण उमेदवार वाटतं की जो तळागाळात पोहोचेल आणि विकास करू शकेल या बीडचा?
आता कसं आहे, बीड जिल्ह्याचा इतिहास जर बघितला, जो तळागाळातल्या माणसाच्या जनतेशी जोडलेला असेल आमदार, ज्याचं काम पारंपरिक पद्धतीने चांगलं असेल, त्या उमेदवाराला ही बीड जिल्ह्यातली जनता नक्की निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.
हा हा. तर काय वाटतं यापैकी कोण आहे की ज्यांची सामान्य शी नाळ जुडलेली आहे आणि विकासही करू शकतात? या उमेदवारापैकी आता मी नाव सांगितल्यापैकी कोण वाटतं तुम्हाला की व्हायला पाहिजे?
तसं काय सांगू शकत नाहीत आपण. जनता आहे, जनता जनार्दन असते.
जनता.
जनतेच्या मनातलं कुणीच कवर करू शकत नाही.
हा. तरी आपल्या मनात काय आहे असं आम्हाला व्यक्त व्हायला पाहिजे.
मनात मी सांगितलं, सर्वसाधारण जो तळागाळातल्या गोरगरिबाला, दीनदलिताला, कष्टकरी माणसाला जो ओळखीत असेल, काही वेळेला 5 वर्षे आमदार निवडून जातात. ह्या बीड जिल्ह्याला 5-5 मंत्री लाभले, पण गरिबाच्या एखाद्या अडचणीत मदत कुणीही करू शकत नाही. यासाठी तळागाळातल्या माणसाचा जो विचार करीन त्या आमदाराला जनतेने निवडून द्यायला पाहिजे.
तर तो तर येथे नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया आहे. काय वाटतं, बीडचा आमदार कोण व्हायला पाहिजे?
तिथं मी आजच आलो बीडला.
<laughs> आपलं मतदान बीडमध्येच आहे का?
हो, बीडमध्ये आहे.
तर काय वाटतं आता, योगेश क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, योगेश क्षीरसागर महायुतीकडून उभा आहेत, संदीप क्षीरसागर महाविकास आघाडीकडून आणि अपक्षही आहेत भरपूर प्रमाणामध्ये.
पण मला पण माहीत नाही
अनिल जगताप आहेत, ज्योती मेटे आहेत, कुंडलिक खांडे आहेत आणि ते आपले भागवत तावरे आहेत. तर काय वाटतं, यापैकी कोण तुम्हाला योग्य उमेदवार वाटतं?
योगेश क्षीरसागर.
योगेश क्षीरसागर उमेदवार योग्य असं वाटतं. का बरं योगेश क्षीरसागर?
चांगले आहे ते, लोकांसाठी चांगले आहे की नाही? आमच्यासाठी चांगले आहे, बाकीचे माहीत नाही.
तुमच्यासाठी चांगलं. तर योगेश क्षीरसागरच आमदार व्हावं असं काय? योगेश क्षीरसागर म्हणजे काय, विकासाच्या मुद्द्यावर की काय, कसं, कशामुळे?
विषय ते नाही, आमच्यासाठी चांगले एवढं बोलणं माझं आहे नुसतं, बाकी बाकीच्या लोकांचा विषय नाही आमचा.
तुमच्यासाठी चांगले त्यामुळे. हां, तर आणखी आता युवक आहेत, काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे आमदार बीडचा?
आपला जे जुनं आहे तेच.
जुना कोण आमदार कोण होते?
आपलं सलम शेठ.
नाही, आता संदीप भैया.
हा.
संदीप भैया काय बरं वाटतं संदीप भैयाच?
म्हणजे कामं करते, रोडचे काम, ह्याचे काम, रस्ते व्यवस्थे.
केलेले केलेले आहेत कामं त्यामुळे.
हा, कामं केलेले त्याच्यामुळे चांगले वाटते आम्हाला.
तर संदीप भैयांनी कामं केलेले आहेत, विकास केलेला आहे, त्यामुळे संदीप भैयाच आमदार होत अशी यांची इच्छा आहे. तर धन्यवाद मामा. पण ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. काय वाटतं, बीडला कोण आमदार व्हायला पाहिजे?
आमच्या सारं बीडला कोणी बी आलं तर विकास करत नाही बीडचा.
हां हां
कोणी बी आमदार आलं, आज 40 वर्षांनी पाहतो कोणी आमदार आला विकास करत नाही बीडचा.
हां
आणि शरद पवार ते आता कोणचं कोणाच पवार आलं पण विकास होत नाही.
हां.
आमच्या गल्लीकडे येऊन बघा, सगळ्या गड्ड्या नाल्या खोल्या तसंच पडलेल्या आहेत, कोणी येत नाही, बघत नाही. हां, आम्हाला आम्हाला आता आम्हाला आमच्या वाटतं आमदार शरद पवारचं पाहिजे.
तर काय तरी वाटतं, काय वाटतं आता कोण आमदार व्हायला पाहिजे? शरद पवारचा.
बस बस.
शरद पवारचाच आमदार होता पाठीमागील 5 वर्षामध्ये, तरी पण तुम्ही म्हणता की काय झालं नाही.
पाठी पाठ ते काय झालं नाही का आता खरं आता म्हणलं ते करू म्हणून विकास, मग आता काय होतं विकास होतो.
मग परत शरद पवारचाच का आमदार? आता करू म्हणलेत का यावेळेस, त्यामुळे संदीप भैयालाच आमदार करायचा अशी इच्छा आहे.
हा, काय विकास हा आमचं काय.
तर धन्यवाद मामू, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
हा.
संदीप काय मामा, काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून यायला पाहिजे?
काय सांगावं आता, लयच अवघड आहे हे राजकारणच, लय अवघड झाले.
कसं काय? तर हे काय आता योगेश क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, अनिल दादा, ज्योती मेटे आणि कुंडलिक खांडे हे उभा आहेत, तर काय वाटतं?
आता ह्या बघा कसं आहे, परिस्थिती अशी की आमचं आणि नक्कीच नाही. आम्हाला आम्ही वाट बघतो जरांगे पाटलाची, काय म्हणतोय ती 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 वाट सांगितली की आम्ही 100% आणखी कुठलाच मतदार कुठल्याच विचारात नाही,
जरांगे पाटलाच्या आदेशाचे. जरांगे पाटील सांगते तो आदेश पाळणार तुम्ही.
तो आदेश आम्ही पाळणार. अहो हे फडणीसचं काय खरं नाही, पण आता काय हे काही बी म्हणते त्याच्या आईला काय सांगावं तुम्हाला.
तर काय हां कसं काय?
तो छगन तसला तो कुठून आणला लक्ष्मण हाके, कुठल्या एका कोपऱ्यातून धरून आणि इकडं उगू तिगू बोंबलतोय.
हां हां
त्याला आमदारकीला त्याला मतदान होतं बघा 173 का काय, आणि तोच माधुरचोद आणला इकडे, उगू चुगू बोंबला लावला मराठीच्या विरोधात.
हां. आणि तरी काय वाटतं, सरकार कोणाचं यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सरकार आता हे बघा जरांगे पाटलाचं तर काय सरकार येत नाही.
निवडणूक काय उभा केले नाही त्यांनी
मग दगडापेक्षा इटकर मग पवाराचं सरकार आलेलं, म्हाताऱ्या पवाराचं सरकार आलेलं चांगलं, शरद चंद्र पवाराचं सरकार आलेलं चांगलं राहील.
पवार आपले शरदजी पवार साहेब, त्यामुळे
जर थोडं दगडापेक्षा इटकर मग.
तर काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
तर इथे ज्येष्ठ नागरिक आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार व्हायला पाहिजे बीडचा?
काय सांगता येत ना आपल्याला, आपण काय त्या डोकं घालीत नाही.
तरी कोणाचं काम चांगलं वाटतं आता? योगेश क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, अनिल जगताप, ज्योती मेटे, कुंडलिक खांडे उभा आहेत.
योगेश.
योगेश. योगेश का बरं? योगेश काय कशामुळे योगेश?
नवीन नवीन नेता आहे.
नवीन चेहरा आहे, म्हणजे नवीन चेहरा आणि बदल व्हायला पाहिजे या दृष्टीने योगेश.
हो. हा हा हा.
तर धन्यवाद योगेश सागर.
आता 10 वर्ष झालं ना तेच आहे त्याला.
तर योगेश क्षीरसागरच आमदार होत असं यांचं मत आहे.
संदीप भैया.
संदीप भैयाच.
जे BJPला सपोर्ट करतो त्याला आम्ही सपोर्ट करणार नाही. ते आम्हाला उपरे म्हणते, ते आम्हाला देशद्रोही म्हणते. मग त्यांचा एक नवीन नारा आला, कटून घेतो काहीतरी आहे ना ते,
हां, कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे,
कटेंगे तो कटेंगे म्हणजे आम्ही काटणार आहेत असं त्यांना वाटतंय.
म्हणजे BJP वाल्यांना वाटतंय असं.
हां, तर मग BJPला सपोर्ट करून फायदा काय? मुंडे साहेब तेव्हा होते, तर मुंडे साहेबाला आम्ही मत करीत होतो, कारण की मुंडे साहेब सर्वांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व होता.
हां,
आताचं सरकार म्हणजे मुसलमानाचं त्यांना असं त्यांच्या काट डोळ्यात चुकतंय त्यांना. आता तुम्ही ऑन कॅमेरा आहात, तुम्ही एडिट करू नका, हे सगळ्याला महाराष्ट्राला कळायला पाहिजे.
नाही नाही नाही, जे आहे ते काहीच विषय नाही. तुमचं जे आहे ते सर टाक.
आमचं सपोर्ट जे BJPला देणार नाही त्यांना आमचं सपोर्ट, आमचं मतदान आहे.
नाही
तर आमचं आणि पहिल्यापासून आम्ही जेव्हा आपलं राष्ट्रवादी मुंडे साहेब होते तो माणूस हिरा होता, आपण त्यांना सपोर्ट केला, आमच्या घरवाले त्यांना सपोर्ट करीत होते. आता कसं झालं, एकदम गलिच्छ राजकारण झालं. मुसलमान म्हणलं की त्यांना असं वाटायला लागलं पाकिस्तानहून आलेत किंवा बाहेर देशातून आलेत. आपल्याला त्यांच्या विपरीत करायचं ना. आमच्या बीडमध्ये तर संदीप भैया 101% येणार म्हणजे येणार.
तर संदीप क्षीरसागरच येणार. जे भाजपाला सपोर्ट करत आहेत त्यांना आम्ही मतदान करणार नाही असं या बांधवांचं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार व्हायला पाहिजे बीडचा?
संदीप भैया, संदीप भैया, संदीप भैया ओके.
संदीप भैयाच. तर संदीप भैयाच आमदार व्हावं असं यांची इच्छा आहे. आहेत मैदानात अनिल जगताप हे आहेत, ज्योती मेटे ही नवीन चेहरा आहे, किंवा कुंडलिक खांडे, योगेश क्षीरसागर हे नवीन चेहरे आहेत. तर यापैकी तुम्हाला कोण सरस वाटतं?
सरस मीन्स यंग पिढी म्हणलं तर योगेश भैया.
योगेश भैया विकास करू शकतील असं तुम्हाला वाटतं?
हा, अशात आहे.
तर धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर आपण आणखी तर इथे दही घेऊनही मामा बसले. मामा, काय वाटतं बीडला कोण आमदार व्हायला पाहिजे?
आपल्याला काय कळतंय राजा.
तरी काय वाटतं तरी आता तुम्ही लय जुने माणसं आहेत तुम्ही.
डॉक्टर साहेब आहेत, आता आलेत ना उभे आता.
योगेश भैया होय.
हा,
योगेश भैयाच का आमदार होत असं इच्छा आहे तुमची?
आता नवीन थडी आहे, हा हा हा, आले उभा करू
नवीन चेहरा आहे समजा, म्हणून योगेश भैया आमदार व्हायला पाहिजे, योगेश भैयाला. तर धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल मामा. तर आपण आणखी प्रतिक्रिया घेऊयात. इथं बरेचसे बांधव थांबलेले आहेत. तर काय वाटतं मामा तुम्हाला, बीड विधानसभेची निवडणूक चालू आहे, कोण आमदार व्हायला पाहिजे असं इच्छा आहे? तरी आता योगेश क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, बाकीचे उभा आहेत, अनिल, हां, तरी काय वाटतं तुम्हाला, कोण विकास करू शकेल वाटतंय?
सांगता येत नाही काय बीडचा.
काय सांगता येत नाही?
नाही सांगता येत.
तरी तुम्हाला काय वाटतं, कोणता आवडतो चेहरा, कोण आवडतो?
संदीप भैया.
संदीप भैया.
हां.
संदीप भैया विकास करू शकतील असं वाटतंय तुम्हाला?
हां.
पण संदीप भैयाच का बरं, योगेश क्षीरसागर किंवा अन्य दुसरा का नको? काही कारण विशेष?
कारण काय नाही.
काही नाही, फक्त संदीप भैया आवडतो. तर विधानसभेची निवडणूक चालू आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होईल बीडचा?
संदीप भैया.
संदीप भैयाच का बरं, योगेश क्षीरसागर किंवा अन्य दुसरा कोण का नाही?
संदीप भैया अच्छा लगता है.
अच्छा लगता है. वो 5 साल भी आमदार थे, कुछ विकास वगैरह कुछ हुआ क्या?
विकास तो हुआ होगा, उधर ज़्यादा ध्यान नहीं है अपना.
हाँ, फिर संदीप भैया ही क्यों, मतलब?
होगा होगा विकास. पहले से अपन संदीप भैया कुछ वोट देते.
पहले से, इसलिए संदीप भैया.
हाँ. जी.
विकास का कुछ मुद्दा नहीं है?
विकास का तो कुछ मुद्दा नहीं है इतना.
तो इसलिए संदीप भैया. Thank you आपकी प्रतिक्रिया. तर धन्यवाद. ऐसा लगता है योगेश क्षीरसागर, संदीप क्षीरसागर और अन्य अनिल दादा, ज्योति मेटे वो भी खड़े हैं.
अभी तो कोई नहीं देखो, पुराने तो कुछ काम में नहीं आए, नवे छो ना आप कौन तो भी.
नवा कौन आपको अच्छा लगता है? अभी नए नए नहीं क्या, योगेश क्षीरसागर है, अनिल दादा है.
अनिल दादा छो ना, अनिल दादा.
अनिल दादा को?
हाँ, अनिल दादा को छो ना.
अनिल दादा क्या अच्छा काम का माणूस है क्या?
करेंगे ना, फिर हमारे काम में आए तो हम काम करेंगे ना उनका.
तो अनिल दादाच आमदार होतील असं यांचं मत. Thank you, धन्यवाद. तर आपण आणखी प्रतिक्रिया घेणार आहोत. तर काय वाटतं, कोण आमदार व्हायला पाहिजे बीडचा?
काय आता काय सांगता येत नाही.
तरी काय तुमची काय इच्छा आहे आता? संदीप क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, अनिल जगताप, ज्योती मेटे आणि कुंडलिक खांडे, भागवत तावरे असे बरेचसे उमेदवार उभे आहेत की जे रेसमध्ये आहेत, तर कोण आमदार होईल असं वाटतं?
काय नाही, आता मला काय इथं मतदान नाही आणलं.
काय तुम्हाला काय वाटतं?
काय सांगताय?
काहीच नाही.
कोई गॅरंटी नहीं सकता कोण आएगा बोल.
कोणी येणं, तुम्हाला काय वाटतं, कुणाचं काम चांगलं आहे किंवा कोण आमदार व्हायला पाहिजे?
नाही चांगलं.
कुणाचंच एवढ्यापैकी पण नाही.
कोणीच नाही, कोणीच नाही.
यापैकी जेवढे उमेदवार आहेत त्यापैकी कोणाचं काम चांगलं? नवीन चेहरे आहेत का यामध्ये, तर काय वाटतं, त्यांना चान्स द्यावा असं वाटतं?
यार चान्स द्यायला पाहिजे नवीन याला.
नवीन.
नवीन बी तेच करणार जे जुने केले ते.
तरी एकदा विश्वास ठेवावाच लागेल ना.
विश्वास ठेवून तर आता पण भिका लागले ना सगळे.
कोणीच काम करत नाही त्यामुळे सांगू शकत नाही असं यांचं मत आहे. तर धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल.